शहीद नितीन राठोड यांच्या स्मारकाचं अनावरण. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा हल्ल्यात जवळपास चव्वेचाळीस सैनिक शहीद झाले होते. खरं तर या दिवसाला देशात काळा दिवस म्हणून ओळखला जातो. या शहीदांमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील दोन सैनिकांचा समावेश होता. दुर्दैवी घटना म्हणजे हे दोघेही एकाच जिल्ह्यातील होते. शहीद नितीन राठोड हे बुलढाणा जिल्ह्यातील मूळचे गोवर्धन नगर येथील रहिवासी होते. त्यांच्या अंगी देशसेवा करावा याचे स्वप्न असल्याने ते सैन्यात भरती झाले होते. मात्र त्यांना पुलवामा हमल्यात वीरमरण प्राप्त झाले. त्यांच्या मूळ गावी ज्या ठिकाणी चिताग्नी देण्यात आला त्या ठिकाणी त्यांच्या दर्शनासाठी दरवर्षी लोक येत आहेत. मात्र शहीद नितीन राठोड आपल्यात हयात आहेत असे वाटावे म्हणून प्रतिकृती पुतळ्याचे व स्मारकाचं चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अनावरण करण्यात आलं. यावेळी वीरमाता सावित्रीबाई राठोड, वीरपिता शिवाजी राठोड, जनसेवक प्रवीण भाऊ राठोड, उपसरपंच प्रफुल्ल इंगळे, सचिव राहुल इंगळे, श्याम शेठ लाहोटी, हंबिले मामा, उमेश राठोड, गोपाल काबरा, मुकेश बागडिया ढाळके, प्रभुखंड, अनिल चव्हाण, माधव चव्हाण, लिंबाजी चव्हाण, मिलन चव्हाण, गजानन चव्हाण, अमोल चव्हाण, विष्णू चव्हाण तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पंचक्रोशीतील नागरिकांसह नगरभोजन देण्यात आलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी lonar तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.